जाणून बुजून अडकवण्याचा प्रयत्न केला असेल तर सहन केलं जाणार नाही, एकनाथ खडसे. गेल्या काही दिवसांमध्ये जे वातावरण सुरू आहे याच्यावरून मला असं काहीतरी घडू शकतं याचा अंदाज येत होता. जी पुण्यामध्ये घटना घडली आहे ते मी तुमच्या चॅनलच्या माध्यमातून पाहिलं. माझं त्यांच्याशी बोलणं झालेलं नाही, ते अजून पोलिसांच्या ताब्यात आहेत. जर पुण्यात झालेली खरोखर रेव्ह पार्टी असेल आणि माझे जावई त्यात असतील तर मी त्या गोष्टीच्या समर्थन कदापि करणार नाही. पोलीस यंत्रणेनं खरोखर आपल्या पद्धतीने तपास करायला पाहिजे, परंतु काही ठिकाणी असं होतं की पोलीस यंत्रणा तपास व्यवस्थित करत नाही अशी जनमानसांमध्ये प्रतिमा आहे. जर या प्रकरणामध्ये तथ्य असेल, जावई असो किंवा कोणी असो, त्याचं समर्थन कधी करणार नाही, परंतु जर जाणून बुजून अडकवण्याचा प्रयत्न केला असेल तर तेही सहन केलं जाणार नाही, अशी प्रतिक्रिया राष्ट्रवादीचे ज्येष्ठ नेते एकनाथ खडसे यांनी दिली आहे.
भाऊ, काय सांगणार? अ, पुण्यामध्ये खरं तर आपले जावई जे आहेत प्रांजल खेवलकर अ, यांना एका रेव पार्टी दरम्यान पोलिसांनी ताब्यात घेतल्याची माहिती आहे. काय याबाबत आपली पहिली प्रतिक्रिया आहे?
गेल्या काही दिवसामध्ये जे वातावरण सुरू आहे त्या वातावरणानुसार असं काही घडू शकतं याचा अंदाज थोडा थोडा मला येत होता की असं होऊ शकतं, कारण काही जण अत्यंत अडचणीमध्ये याच्यामध्ये आहे आणि ते आता अंतिम टप्प्यामध्ये येण्यास बेतात. मी फारसं त्याच्यावर बोलणार नाही, परंतु अलीकडे ज्या काही घटना पुण्यामध्ये घडली असं सांगितलं जातं ते मी फक्त तुमच्या चॅनेलवरून पाहिलं. माझं प्रत्यक्ष त्यांच्याशी अजून बोलणं होऊ शकलं नाही, कारण ते पोलिसांच्या ताब्यामध्ये आहे. माझं या निमित्तानं म्हणणं आहे की अगर आणखी जर ती खरी रेव पार्टी असेल आणि त्या रेव पार्टीमध्ये आमचे जावई जर त्या ठिकाणी गुन्हेगार असतील तर मी त्यांचं समर्थन करणार नाही, पण पोलीस यंत्रणेने या ठिकाणी प्रामाणिकपणे तपास करावा अशी अपेक्षा आहे. कारण बऱ्याचदा असं होतं की पोलीस काहीही करू शकतात ही भावना जनमानसामध्ये आहे. त्या संदर्भामध्ये नीट फॉरेन्सिक लॅबचे रिपोर्ट आले पाहिजे, ब्लड रिपोर्ट आले पाहिजे आणि सर्व रिपोर्ट आल्यानंतर याच्यावर अधिक भाष्य करता येईल. अपुऱ्या माहितीच्या आधारावर अधिक भाष्य करणं चुकीचं होईल, त्यामुळे नंतरही मी पत्रकार परिषद घेईल. पण ते एकच तुम्हाला सांगतो की सध्या जे वृत्तवाहिन्यांवर लोकांचे रिमार्क्स येत आहे ते रिमार्क्स बघता या प्रकरणाचं आपण बघितलं पाहिजे की हे कशा रीतीने घडवलं जात आहे किंवा घडतं आहे. पण तथ्य समोर येईल आणि ह्याच्यामध्ये कधी जावई असो का अन्य कोणी असो, जर दोषी असेल तर शासन झालं पाहिजे, पण कुणाला अडकवण्याचा प्रयत्न होत असेल तर ते सहन केलं जाणार नाही, त्याचा निश्चित आम्ही विरोध करू.
बस.
भाऊ, एकीकडे राज्यामध्ये जे आहे प्रफुल्ल लोढा प्रकरण गाजते आहे, त्यावरून खरं तर अनेक आरोप प्रत्यारोप देखील होत आहे. कालच आपण
सध्या एवढंच, तूर्त एवढं.
ते काल आपण पत्रकार परिषद घेतली, काय वाटतं राजकीय दृष्टिकोनातून?